मंगल काका हे फार मोठे फॅशन डिझायनर होते, जे रॉयल कुटुंबासाठी अनेक वर्षांपासून खास काम करत होते. खानदानी शाल, सुंदर व महागड्या साड्या रॉयल्स नेहमी मंगल काकांकडूनच घेत असत. कोयल खाली येताच लेखाजी प्रेमाने म्हणाल्या, ये बेटा कोयल, इथे बस. हे बघ, मंगल काकांना भेट. हे आमचे जुने आणि विश्वासू माणूस आहेत. तुझ्या लग्नात सुद्धा खूप सुंदर आणि महागड्या साड्या यांनीच डिझाईन केल्या होत्या. कोयलने नम्रतेने नमस्ते करत लेखाजींच्या शेजारी बसली. मंगल काका, ही आहे आमची सून कोयल विवान रॉयल. मंगल काका हसून म्हणाले, अरे वा लेखाजी, तुमची सून तर अगदी तुमचं प्रतिबिंब आहे. तीच निरागसता, तीच गोड आवाज. मानलं पाहिजे, खरंच हिऱ्यासारखी सून शोधली आहे तुम्ही. सदा सुखी राहा बेटा. कोयलने हसून मंगल काकांकडे पाहिलं आणि ते पाहून मागे उभी अलिशा जणू काही काट्याने टोचली गेल्यासारखी तिरकी झाली. काय जादू केला या जादूगरणीने! जो कोणी भेटतो तो तिच्यावर फिदा होतो. हे बाप्पा, या अपशकुनी सावलीला लवकरात लवकर या घरापासून दूर करा. तेवढ्यात अचानक एक मोठा गुलदस्ता अलिशाच्या डोक्यावर कोसळला आणि तिच्या तोंडून किंकाळी बाहेर पडली. अगं बाई, वाचवा वहिनी, मारलं मारलं मला. सगळ्यांचं लक्ष अलिशाकडे गेलं, पण तो गुलदस्ता प्लास्टिकचा होता, त्यामुळे खरं काही लागलं नव्हतं. ईशा आणि अवनी हसून फूट पाडत होत्या. अनिता हसून म्हणाली, अगं अलिशा, तुझं वागणं असं होत आहे जसं कोणी काचाचा गमला डोक्यावर फोडलाय. अनिताचं बोलणं ऐकून लेखाजीने तिला नजर मारली. तेव्हा अनिता आपलं हसणं लपवत म्हणाली, सॉरी दीदी, पण मी फक्त तेच बोललं जे खरं आहे. अलिशा रागाने अनिताकडे बघत होती, पण अनिताला माहीत होतं की हे तर अलिशाचं रोजचं नाटक आहे, म्हणून तिने सगळं दुर्लक्ष केलं. लेखाताई प्रेमाने म्हणाल्या, अलिशा, जास्त लागलं असेल तर काही हरकत नाही, तू थोडी विश्रांती घे. पण अलिशा तर अलिशा होती. इतक्या सुंदर सुंदर साड्या सोडून ती कशी जाणार? अलिशा ताळकन उठून म्हणाली, वहिनी, मी अगदी ठीक आहे. देवाची कृपा आहे, जास्त काही लागलं नाही. अलिशाचं बोलणं ऐकून अनिता लेखाताईंच्या कानात म्हणाली, पाहिलं ना दीदी, मी काय म्हणत होते तेच झालं. काहीच झालं नाहीये, सगळा ड्रामा आहे. इतक्या सुंदर साड्या सोडून ही जाईल का? लेखाताईंनी अनिताला थोडंसं रागाने सुनावलं, अनिता, हे बरोबर नाही. तू सगळ्या वेळी तिच्या मागे लागलेली असतेस. अनिता पण चिडून म्हणाली, दीदी, पण तुम्ही नाही पाहिलं का की ही बिचारी कोयलच्या मागे सतत लागलेली असते? पण लेखाताईंचं म्हणणंही काहीसं योग्यच होतं. त्यांचं अलिशाशी दोन्ही बाजूंनी नातं होतं. कोयल जरी त्यांची सुनबाई असली तरी अलिशा त्यांची नणंद होती. या घराचीच एक मुलगी होती. म्हणूनच लेखाताईंना मोठं असल्यामुळे तिचाही मान राखावा लागायचा. त्या नेहमी म्हणायच्या, अलिशा मनाने वाईट नाही, जर तिला योग्य मार्ग दाखवला तर ती बदलू शकते. पण म्हणतात ना, काही वेळा माणूस परिस्थितीसमोर हार मानतो. तसंच अलिशाचंही झालं.
जेव्हा लेखाताईंनी ठरवलं होतं की तिला सुधरायचं तेव्हाच तिचं लग्न ठरलं. पण तिला असा सासर मिळालाच नाही जो तिला समजून घेईल किंवा पुढे नेईल. तिला तिच्यासारखाच सासर मिळाला आणि अलिशाचं वागणं आणखीनच बिघडलं. यामुळे ती सगळ्यांवर चिडचिड करायला लागली. सध्या मात्र मुद्दा कोयलचा होता आणि कोयल आणि अलिशाचं नातं दिवसेंदिवस बिघडत चाललं होतं. थोड्याच वेळात सगळ्या बायका मंगल काकांना घेरून बसल्या होत्या आणि मंगल काका एकापेक्षा एक महागड्या साड्या दाखवत होते. इकडे विवान आपल्या कॅबिनमध्ये काहीतरी काम करत होता. तेव्हाच बाहेरून त्याच्या पी एचा फोन आला. हॅलो सर, मिस टीना तुमच्याशी लगेच भेटायचं म्हणते. टीना नाव ऐकताच विवानच्या कपाळावर आठ्या पडल्या. तो रागानं म्हणाला, तिला सांग मी बिझी आहे आणि कुणालाही भेटणार नाही. पण तेवढ्यात टीनाने फोन हिसकावून घेतला आणि रागात म्हणाली, विवान रॉयल, मला तुझ्याशी आत्ताच भेटायचं आहे, ऐकलं ना तू? विवानही रागात उत्तरला, विवान रॉयल तुझ्या बापाचा नोकर नाही मिस टीना. इतरांप्रमाणे वेट कर किंवा अपॉइंटमेंट घे, सध्या मी बिझी आहे. विवानने टीनाचं काहीही न ऐकता फोन बंद केला आणि रागाने आपला फोन टेबलवर आपटून टाकला. तुझी अवकात तुला लवकरच दाखवतो मिस टीना. तू माझ्या कोयलसोबत खेळ केलास, ते तुझ्यासाठी चांगलं नव्हतं. तुला याची किंमत मोजावी लागेल. तुला जिवंत सोडणार नाही. विवानचा चेहरा त्या क्षणी संतापाने लाल झाला होता. इकडे सगळ्या बायका पटापट साड्या पसंत करत होत्या. अलिशानेही आपल्यासाठी सगळ्यात महागड्या साड्या घेतल्या होत्या, पण कोयलला काही विशेष आवडत नव्हतं. ती ज्या साड्या पाहत होती त्यात तिला काही ना काही कमीच वाटत होती. निघूनच गेली असती. ईशा मात्र कोयलची घालमेल अगदी चांगली समजत होती, म्हणून ती हळूच कोयलजवळ येऊन बसली. आता कोयल विचार करत होती की कोणती साडी घ्यावी. तेवढ्यात एक हलकीशी ओळखीची आवाज कानावर आला. माझा जीव, असा स्वतःला त्रास देऊ नकोस. तू जे काही निवडशील त्यात सुंदरच दिसशील. कोयलने चारी बाजूंना पाहिलं, पण तिथं कोणीच दिसलं नाही. तेवढ्यात तिने बाजूला फोन पाहिला तर ईशाने तिच्याकडे पाहून डोळा मारला. कोयलला लगेच कळालं की विवान व्हिडिओ कॉलवर आहे. कोयलने हसत ईशाकडे पाहिलं. ईशाने तिचं एक मोठं टेन्शन सोडलं होतं. आता कोयल हळूहळू एक एक साडी स्वतःवर लावून दाखवत होती आणि विवान मात्र प्रत्येक साडीवर नाक मुरडत होता. कोयलने थोडं रागावत म्हणाली, आता तुम्हीच म्हणत होता की मी जे काही घालीन ते सुंदरच दिसेल. आता तुम्हालाच काही साडी आवडत नाहीये. कोयलचं बोलणं ऐकून विवानला हसू आलं. कोयलने रागाने चेहरा वाकडा केला. तेव्हा विवान प्रेमाने म्हणाला, अच्छा काही नाही, ती काळी साडी बघ जरा, ती एकदा स्वतःवर लावून दाखव. कोयलने ती काळी साडी घेतली आणि स्वतःवर लावून पाहिली तर फक्त विवानच नाही तर ईशानेही तिला कौतुकाने पाहिलं. वा वहिनी, किती सुंदर दिसताय तुम्ही. सिरियसली, भाऊची चॉईस बेस्ट आहे. कोयलही विवानच्या पसंतीचं कौतुक न करता राहू शकली नाही. खरंच ती साडी खूप सुंदर होती.
तेवढ्यात विवानने ईशाचा व्हिडिओ कॉल कट केला आणि थेट कोयलला कॉल लावला. ईशा हसत म्हणाली, माझं मन सांगत होतं की आता भाऊ तुला कॉल करणारच, मी हंड्रेड पर्सेंट शुअर होते. ईशाच्या बोलण्यावर कोयलने लाजून नजर झुकवली आणि फोन घेऊन सगळ्यांपासून थोडी दूर जाऊन उभी राहिली. फोन उचलताच विवान प्रेमाने म्हणाला, मग कोणीतरी मला मिस करताय वाटतं, नाही का? विवानच्या बोलण्यावर कोयल लाजत म्हणाली, नाही तर, तुम्हाला कोणी सांगितलं? कोयलचं बोलणं ऐकून विवान बनावटी रागात म्हणाला, आजकाल माझी बायको मला फारच त्रास देते, पण थांब जरा, येतोय मी रात्री, मग पाहतो तुला नीट. पहिल्यांदा या तर सही. कोयलही त्याच भाषेत म्हणाली. विवान प्रेमाने म्हणाला, मला माहीत होतं, ती साडी पाहता क्षणीच समजलं होतं की ती माझ्या कोयलसाठीच बनलेली आहे आणि जेव्हा तू ती स्वतःवर लावलीस तेव्हा मला पूर्ण खात्री पटली. कोयल लाजत म्हणाली, I love you Vivaan. ही मी नाही आहे, हा तुमच्या प्रेमाचा रंग आहे जो माझ्यावर चढायला लागलाय. कोयलच्या बोलण्यावर विवाननेही प्रेमाने उत्तर दिलं, I love you to माझा जीवा, माझी कोयल, माझी गोड गोड बायको. तेवढ्यात कोणीतरी कोयलला हाक मारली. कोयल हलक्या आवाजात म्हणाली, मी जाऊ का विवान? विवानही खूप प्रेमाने म्हणाला, नाही माझ्या प्राण, तू कुठेही जाणार नाहीस. पण विवान, मला बाहेर बोलवत आहेत ना, प्लीज. कोयलने अगदी गोडपणे म्हणत विनवले, पण हट्टी विवानवर काहीच परिणाम झाला नाही. नाही ग, सर्वांना सांग की तू तुझ्या नवऱ्याशी बोलतेस, तुझ्या पती परमेश्वराशी. विवान, तुम्ही पण ना. कोयल फोन ठेवायच्या तयारीत होती, तेवढ्यात विवानचा आवाज आला, रात्री तयार राहा, आपल्याला कुठेतरी जायचंय, लक्षात आहे ना? हो हो ठीक आहे, आता तरी फोन ठेवा. अच्छा, आधी एक किस दे. विवान तर आज काही ऐकून घ्यायच्या मूडमध्येच नव्हता. कोयलच्या डोळ्यांनी आश्चर्य व्यक्त केलं. तिने हलक्याच रागाने म्हणत विवानला दटावलं, विवान, मी घरी आहे, तुम्हाला माहिती आहे ना, माझ्या रूममध्ये नाही आहे मी. त्याआधी काही विवान काही बोलेल, कोयलने फोन कट करून टाकला. विवान फोनकडे प्रेमाने बघत म्हणाला, काही हरकत नाही माझी प्राण, मी संध्याकाळी येतोच. इकडे कोयलही लाजून पुढे निघाली आणि मागे उभी असलेल्या ईशाच्या मनात शांततेचा एक मोठा सागर उतरला. ईशाने मनापासून देवाचे आभार मानले. शेवटी आज तिची इच्छा पूर्ण झाली होती. तिचा भाऊ आणि वहिनी आज खऱ्या अर्थाने एकमेकांचे झाले होते. हेच तर ती नेहमीपासून पाहत होती. कोयल सगळ्यांच्या जवळ जाऊन बसली. तिच्या कितीही विरोध करूनही लेखाजींनी तिच्यासाठी खूप साऱ्या साड्या घेतल्या होत्या. हे म्हणत की माझी सून खूपच गोड आहे, स्वतःकडून काही करत नाही, तिची काळजी मला घ्यावी लागते. जिथे सगळे लेखाबाईंनी बोललेल्या गोष्टींनी खुश झाले होते, तिथे अलिशाच्या चेहऱ्यावर मात्र जणू कुणी रक्त शोषून घेतल्यासारखी भावना होती. मंगल काकाही आपल्याकडच्या साड्या विकून काहीतरी खाऊन पिऊन घरातून निघून गेले होते. आता घरातल्या सगळ्या बायका हॉलमध्ये जमा होत्या. सगळ्या जणी गप्पा मारत बसल्या होत्या. तेवढ्यात अवनी म्हणाली, यार कोयल वहिनी, दोन आठवड्यांनी आपल्या घरात लग्न आहे, ते पण आपल्या लाडक्या ईशाचं. पण तसं काही वाटतच नाहीये ना? अवनीच्या बोलण्यावर कोयलनेही होकार दिला. तेव्हाच अनिता म्हणाली, अरे मुलींनो, धमाल तर तुम्हीच करता ना, आता तुम्हीच मुली इतक्या शांत बसल्या आहात. अनिताच्या बोलण्यावर कोयल त्यांच्याजवळ बसत म्हणाली, बरोबर बरोबर मावशी, आता बघा ना, ही तर आपल्या ईशाचे लग्न आहे, आपण अशी धमाल करू की सगळी दुनिया पाहिल. काय ईशा? कोयलने ईशाकडे बघत विचारले. ईशाने लाजून मान खाली घातली. अच्छा मुलींनो, आता खूप झाल्या गप्पा, उद्यापासून शॉपिंग सुरू करा. सगळ्या गरजेच्या गोष्टी, एकही वस्तू राहता कामा नये. आणि ईशा आणि कोयल, तुम्ही दोघींनी डिझायनरला कॉल करा. लग्नाचे कपडे सगळ्यांचे सब्यसाची किंवा मनीष मल्होत्राच डिझाईन करणार. बाकीच्या छोट्या गोष्टी तुम्हीच आणा. हा आदेश होता लेखाबाईंचा. हो आई, तुम्ही अगदी बरोबर बोलता. मी एका मोठ्या वेडिंग प्लॅनरबद्दल ऐकलंय, त्याला अवनी कॉल करेल आणि मुंबईचे बेस्ट कॅटरिंगवालेही तयार आहेत. कोयलही आनंदाने बोलली. लेखाबाईंनी प्रेमाने तिच्याकडे बघितले. कोयलकडे पाहून त्यांच्या मनात एक विचार आला. या गोड निरागस सुनबाईने त्यांच्या खांद्यावरची किती मोठी जबाबदारी हलकी करून टाकली होती. नाहीतर विवानच्या लग्नाच्या वेळी सगळं काही त्यांनाच करावं लागलं होतं. अच्छा, तुम्ही सगळे इथेच बसा, मी लगेच येते, लेखाजी म्हणाल्या आणि उठून गेल्या. आणि अलिशाही त्यांच्या मागे निघाली. लेखाजी उठताच अनिता बोलली, तसं मुलींनो, तुम्ही फंक्शनचा ड्रेस कोड ठरवताय का? अनिताच्या बोलण्यावर सगळ्यांनी मात्र नकारार्थी मान हलवली. अनिताने डोक्यावर हात मारून चिडून म्हणाली, ओफो, या आजच्या मुली पण ना, मला वाटलं तुम्ही दीदीपासून लाजता आहात, पण खरी गोष्ट तर ही आहे की तुम्ही सगळ्या वेड्याच आहात. बोला बघा, कसल्या कसल्या मुली आहेत. बरं मी सांगते फंक्शन काय काय आहेत, मग तुम्हीच ठरवा. पहिल्यांदा ढोल नाईट, मग मेहंदी, मग संगीत, मग बॅचलर पार्टी आणि मग लग्न, त्यानंतर रिसेप्शन. बोला किती गोष्टी आहेत? तुम्ही विचार केला पाहिजे, तेव्हाच ना तुम्हाला काही मार्ग सापडेल. अनिताच्या बोलण्यावर ईशा तिच्या गळ्यात हात टाकत म्हणाली, अरे वा मावशी, तुम्ही तर ग्रेट आहात. कोयलही कौतुकाने अनिताकडे पाहू लागली. तेवढ्यात अनिता म्हणाली, आता बस, एवढा लोणी लावायची गरज नाही. चला लवकर चहा भजी घेऊन या. आणि खबरदार जर कोणीही नोकराकडून काही करून घेतलं तर सगळं स्वतः करायचं. ऐकलत ना तुम्ही तिघींनी? चला आता. अनिता मावशीने नवा आदेश दिला आणि तिघीही हसत हसत निघून गेल्या. इकडे विवानही आपलं काम उरकून निघत होता. तेवढ्यात वाटेत टीना समोर उभी राहिली. काय हे तुझे ड्रामे? टीनाच्या बोलण्यावर विवानचं मन झालं की एक जडजडीत चापट द्यावी, पण बिचाऱ्याला आपलं काम होतं म्हणून रागाचा घोट गिळून तो म्हणाला, मी बिझी होतो त्यावेळेस आणि ऑफिस टाईममध्ये मी कोणाशी बोलत नाही. ही गोष्ट त्याने मनातल्या मनात आपल्या बायकोसाठीही म्हटली होती.
तर बेबी, असं काय एवढं गरजेचं काम होतं की तू मला विसरलास? असो, आता आलाच आहेस तर चल, मॉमने आपल्यासाठी डिनर तयार केलाय, मी तुला न्यायला आले. विवानने सरळ उत्तर दिलं. I am sorry Tina, पण मी आज कुठेही जाऊ शकत नाही, मला खूप गरजेचं काम आहे. टीना चिडून म्हणाली, काय गरज आहे कामाची? आधी तू माझ्या एवढ्याशा बोलण्यावरही थांबायचास आणि आज डिनरवरूनही तू मला इग्नोर करतोयस. टीनाचा मूड अगदीच खराब झाला होता, पण विवानला काही फरक पडत नव्हता. तो तसाच म्हणाला, I said sorry Tina, पण मला काम आहे, असं म्हणून तो तिच्या शेजारून निघून गेला. टीना रागाने त्या ठिकाणी पाहत राहिली जिथून विवान गेला होता. तिने रागाने आपला फोन उचलला आणि समोरच्या काचांच्या भिंतीवर फेकून मारला. थोड्याच वेळात कोयल आणि बाकी सगळ्या मुली चहा पकोडे घेऊन इकडे आल्या होत्या. आता सगळ्याच जणी याच चर्चा करण्यात व्यस्त होत्या की कोण कोणत्या दिवशी कोणता ड्रेस घालणार. इकडे विवान पण ऑफिसमधून बाहेर आला तर त्याला राघव आणि राजेशजी भेटले. विवानने राजेशजींचे पाय धरले. कसे आहात बाबा? विवान राजेशजींना मिठी मारत म्हणाला, किती दिवसांनी तू आपल्या बाबांना पाहत होता. राजेशजी ही खूप प्रेमाने विवानला भेटले. अरे वा बाळा, माझ्या गैरहजेरीत तू तर सगळं घर सांभाळून टाकलंस. I am proud of you माझ्या लेकरा. Thanks बाबा, हे सगळं तुमच्यामुळेच जमलं. आणि हो, तुम्ही आता अजून एक चांगली गोष्ट करताय, या निकट्याला शिकवताय. शिक्षणाबरोबर थोडा बिझनेस पण शिकेल. विवान राघवकडे पाहत म्हणाला, भाऊ तुम्ही पण ना अगदी बाबासारखेच सतत माझ्या मागे लागलेले असता. तुम्हाला माहिती आहे, लंडनभर मला वेगवेगळ्या वेड्यावाकड्या बिझनेसवाल्यांशी भेटायला लावलंय. You know भाऊ, आता माझं झालंय, पण मला नाही करायचा काही बिझनेस. मी माझ्या मेडिकलमध्ये खुश आहे. तुम्ही व्हा बिझनेसमॅन, मी तर कंटाळलोय याला. राघव होता तो तो हट्टाने राजेशजींसोबत गेला होता, पण आता स्वतःच्याच हट्टावर पश्चाताप करत होता. राघवचं बोलणं ऐकून राजेशजी विवानकडे पाहत म्हणाले, पाहिलं विवान, मी सांगितलं होतं ना दोन दिवसात कंटाळेल बिचारा, आणि बघ तसंच झालं. चला तुम्ही दोघं एकत्रच या, मला मिस्टर चोप्रांशी भेटायचं आहे, म्हणून मी वेगळा निघतो, असं म्हणत राजेशजी ड्रायव्हरसोबत निघून गेले. राजेशजी गेल्यावर राघव खुश होऊन म्हणाला, भाऊ मी ऐकलंय बंदरियाचं लग्न ठरलंय. हो राघव, बरोबर ऐकलंयस. मग कसे आहेत मुलाकडील लोक? म्हणजे बंदरियाला झेपवतील ना ते? तिच्या नखरेल सवयीबद्दल सांगितलं होतं ना तुम्ही? कुठे असं होऊ नये की लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी म्हणतील आम्ही तर काहीतरी वेगळंच ऑर्डर केलं होतं आणि डिलिव्हरी काहीतरी वेगळीच झाली आहे. राघव हसत हसत बोलला. तेव्हा विवान त्याचं हसणं पाहून म्हणाला, बस रे बस, एवढे दात फाडू नकोस. आता ईशा असती ना तर तुझ्या सगळ्या दातांचा चुराडा केला असता. इतकं ऐकून राघवच्या हसण्याला ब्रेक लागले. भाऊ तुम्ही पण ना कधीतरी मान्य करा. बरं हे तरी सांगा, घरी सगळे कसे आहेत? आई, मावशी आणि हो अलिशा आत्या? वहिनींना खूप त्रास तर देत नाही ना त्या? कोयलचा विषय निघाल्यावर राघवची जीभ थोडी अडखडली आणि तो थोडा घाबरत म्हणाला, आणि भाऊ, वहिनी कशा आहेत? राघवला वाटत होतं की अजूनही कोयल आणि विवानमध्ये काहीच नीट झालं नाहीये. अरे, तू खरंच आठवलंयस राघव, मी तर कोयलला विचारलंच नाही तिने जेवलाय की नाही ते. यार, इतकी बेपर्वा मुलगी मी आयुष्यात पाहिलेली नाही. कधी स्वतःची काळजी घेत नाही आणि मला माहीत आहे तिने काहीही खाल्लेलं नसेल. विवानचं बोलणं ऐकून राघवला जसा विजेचा धक्का बसला. तो अगदी हरवलेल्या सुरात म्हणाला, भाऊ तुम्ही स्वप्नात तर नाही ना? म्हणजे तुम्ही तर वहिनीचं नाव घ्यायलाही टाळायचात आणि आता एवढी काळजी. भाऊ, खरं खरं सांगा, तुमच्या मनात काय चाललंय? जर काही चुकीचं असेल ना तर मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. कोयल वहिनी माझ्यासाठी ईशासारख्या आहेत. त्यांच्या डोळ्यातलं एक अश्रू पण मी सहन करू शकत नाही. राघवचं बोलणं ऐकून विवानचं मन झालं की डोकं भिंतीवर आपटावं, पण स्वतःला सावरत तो म्हणाला, तसं मानलं पाहिजे, कोयलचे वकील आहेस तू. एक ती ईशा आणि तू, आणि तुम्हा दोघांसारखे सगळेच, आणि आता मीही. विवान हसत म्हणाला, अच्छा, तुझ्या प्रश्नाचं उत्तर थोड्या वेळाने देतो, आधी बघतो माझ्या बायकोने जेवलंय की नाही. असं म्हणत विवानने फोन उचलला आणि कोयलचा नंबर डायल केला. पण फोन कोयलने नाही, अवनीने उचलला होता. ओहो, एक सेकंदसुद्धा कोयल वहिनीशिवाय राहू शकत नाही का कोणी? अवनीने फोन उचलताच विवानला छेडलं. विवानही त्याच टोनमध्ये हसून म्हणाला, मग का राहू? एवढी सुंदर बायको आहे माझी, मी का तिच्याशिवाय राहू? आणि तू फार बडबड करू नकोस, कोयलला फोन दे. पण भाऊ, कोयल वहिनी म्हणतायत त्यांना तुमच्याशी बोलायचं नाही. अवनीने अगदी थट्टेखातर खोटं सांगितलं आणि विवानला माहीत होतं हे खोटंच आहे. बरं ठीक आहे, मग मीच येतो, तिच्यासमोर उभा राहून विचारतो. तू हे तरी सांग, तिने जेवलंय का नाही? जेवण तर नाही केलं, पण भाऊ वहिनीने चहा भजी मात्र नक्की खाल्ली. अवनीचं बोलणं ऐकून विवानला खरंच राग आला. तो मनात म्हणाला, किती बेफिकीर आहे ही मुलगी, किती वेळा समजावलं ज्यूस आणि हेल्दी खाणं खा, पण ती कुणाचं ऐकते का? कोयल म्हणजे कोयलच. विवानने स्वतःला शांत केलं आणि अवनीला बाय म्हणत सांगितलं की कोयलला सांगावं त्याचा फोन आला होता. तो मनातच म्हणाला, येतो मी मिसेस रॉयल, आता समोरासमोर सांगतो तुला. त्यानंतर विवानने राघवकडे पाहिलं, जो तोंड उघडून त्याचं बोलणं ऐकायची वाट बघत होता. विवानने राघवला सगळं सांगून टाकलं, जसं काही घडलं होतं तसं. पाहिलंस का राघव, जेव्हा आईने माझं लग्न कोयलशी ठरवलं तेव्हा मी अजिबात खुश नव्हतो. तुला माहिती आहे त्याचं कारण? माझं आंधळं प्रेम, टीना. पण राघव, कोयल तीच मुलगी आहे जिने आपल्या सौंदर्याने आणि स्वभावाने मला खूप प्रभावित केलं. She is like a star bro. ती इतकी सुंदर आहे, तिच्या येण्याने माझं आयुष्य पूर्ण बदललं. ती सगळ्यांना हसवत असते. मी आधी विचार करायचो, लोक तिला पहिल्यांदाच भेटून तिला इतकं का प्रेम करायला लागतात?
तू, ईशा, आई बाबा सगळे तिचीच स्तुती करतात. आता मला समजलं, ती खरंच स्तुतीस पात्र आहे. मी खूप खुश आहे की मला कोयलसारखी जीवनसाथी मिळाली, जी प्रत्येक पावलावर, प्रत्येक श्वासात माझ्यासोबत असते. आता ती माझ्यातच सामावली आहे. जेव्हा मी घरी जातो तेव्हा मला पहिल्यांदा तिचाच चेहरा पाहावा वाटतो. सकाळी उठलो की तीच मला दिसावी असं वाटतं. आता मला तिच्यावर इतकं प्रेम झालंय की ते प्रेम वेड्याच्या पातळीवर गेलंय. भाऊ, तुम्ही खरंच सिरियस आहात का? राघव यावेळी आधीपेक्षा जास्त गंभीरपणे म्हणाला. होय, ऑफकोर्स माझा भाऊ. She is the one and only. She is the love of my life, my sweetheart आणि हो, माझी डार्लिंग वाईफ. विवान अतिशय आत्मविश्वासाने म्हणाला. पाहिलं का भाऊ, मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं, वहिनी आहेतच इतक्या खास आणि तुम्हाला त्यांच्यावर प्रेम व्हायलाच हवं होतं. हां बरं, आता माझ्या बायकोबद्दल जास्त बोलू नकोस आणि सांग, इंग्लंडमध्ये मजा आली की कंटाळा? भाऊ, किती वेळा सांगितलंय तुम्हाला, खूप कंटाळा आला मला तिथं, अगदी फारच. राघवने नाराज चेहरा करत उत्तर दिलं. इथे घरात सगळ्या गप्पा मारत बसल्या होत्या. तेवढ्यात अलिशा मोठ्या हास्याने आली. ईशा, नैना पण येते. मी आधीच सांगितलं होतं ना, नैना नक्की येईल तुझ्या लग्नात. पाहिलंस, ती आता पोहोचायलाच आली आहे. आता सगळे हसत खिदळत मजा करत बसले होते. तेवढ्यात अलिशाने सगळ्यांच्या डोक्यावर एक बॉम्ब फोडला. ईशाने चमकून अलिशाकडे पाहिलं. व्हॉट? ईशाचं असं बघून अलिशाने तिला थोडं विचित्र नजरेने पाहिलं. तेव्हा ईशा थोडं सावरत म्हणाली, नाही, माझं म्हणणं म्हणजे तिने मला काहीच सांगितलं नव्हतं म्हणून. बस तसंच. कोयलने ईशाकडे रोखून पाहिलं, जणू सांगत होती, ईशा कधीतरी शांत राहा ना. अलिशा हसून म्हणाली, हां आणि काय, आता ती तुला सरप्राईज द्यायचं ठरवत असेल. तुझ्या लग्नात ती नाही आली तर कसं चालेल? एकच तर मामाची मुलगी आहे. मुलाच्या लग्नाला नाही बोलावलं तरी चालेल, पण मुलीच्या लग्नात तरी बोलावणारच ना, असं टोकत अलिशा म्हणाली. तेवढ्यात बाहेरून एक मॉडर्न लुकची मुलगी, जिने निळ्या जीन्सवर पांढरा ऑफ शोल्डर टॉप घातला होता, हळूहळू चालत आत आली. ती दिसायला फारच सुंदर, नाजूक आणि स्टायलिश होती. तिचे केस मॉडर्न पद्धतीने कट केलेले होते आणि हातात खूप सारे ट्रॉली बॅग्स होते. सगळे तिच्याकडे हसून बघत होते, पण कोयल मात्र तिला एक विचित्र नजरेने बघत होती, कारण सगळ्यांना नैना चांगलीच माहिती होती. नैना आत येताच जोरात म्हणाली, हॅलो गाईज, पाहिलं का ईशा, तुझ्यासाठी मी माझी एवढी इम्पॉर्टंट असाइनमेंट सोडून आले आहे. कशी आहेस गं? ईशा थोड्या सरसकटपणे म्हणाली, ओ thanks नैना, तू मला खरंच खास समजलं यासाठी thanks. It's my pleasure baby, नैनाही प्रेमाने म्हणाली. आता नैनाचं लक्ष अवनी आणि अनिताकडे वळलं. ओ हाय अनिता मावशी. आणि हो अवनी, तू कशी आहेस? याचा अर्थ यावेळी खूप धमाल होणार आहे. सगळे लोक इथे आहेत, फुल एन्जॉय. नैना आता अलिशाकडे वळून म्हणाली, ओ my beautiful Mom, मी किती मिस केलं ना तुला.
अगं खरंच माझ्या लेकी, मलाही तुझी खूप आठवण आली. तुझा चेहरा बघायला फारच आसुसले होते. अलिशाला पाहून वाटतच नव्हतं की ही तीच अलिशा आहे जी नेहमी तक्रार करत असे. आज तर तिचं रूपच वेगळं वाटत होतं. मायलेकी इतक्या वेळ एकमेकींना बिलगुल होत्या जसं खूप वर्षांनी भेटल्या असतील. नैना थोडी वेळाने सावरली आणि चारही बाजूंना पाहत म्हणाली, आशा आहे मी सगळ्यांना भेटले. कोयल मात्र आतून खूपच अस्वस्थ वाटत होती, कारण नैना सगळ्यांना भेटली होती, फक्त तिला सोडून. तेवढ्यात नैनाची नजर कोयलवर गेली आणि नैना थोडा चेहरा वाकवून कन्फ्यूज एक्सप्रेशन देत म्हणाली, हु is her? नैनाच्या बोलण्यावर ईशाला खूपच राग आला आणि ती रागात म्हणाली, नैना, I think तू इतकी मूर्ख तर नाहीस, पण फक्त ॲक्टिंग करतेस मूर्ख बनण्याची. ही माझी वहिनी आहे, विवान भाऊंची बायको, Koel Vivaan Royal. Oh sorry Missus Royal, I mean वहिनी. ते काय आहे ना, इतके आपले लोक आहेत तिथे, त्यामुळे मला तुमची गरजच वाटली नाही. नैनाने अजिबात लाज न बाळगता थेट कोयलवर टीका केली. पण आता कोयल ती जुनी गोंधळलेली मुलगी नव्हती. विवानच्या प्रेमाने तिला खूपच बळ दिलं होतं. कोयल शांतपणे नैनाकडे पाहत म्हणाली, काहीही गोष्ट नाही नैना, तू मला भेटली नाहीस तर काय झालं, मी तर नक्कीच तुला भेटेन, कारण चूक तुझी नाही. हे तर आईवडिलांचेच संस्कार शिकवतात आणि नातीही त्यांच्याकडूनच समजतात. पण कदाचित अलिशा आत्यांचं लक्ष फक्त साड्यांवरच राहिलं. जर त्यांनी तुला संस्कार दिले असते तर हे सगळं घडलं नसतं. हे ऐकून नैना आणि अलिशा दोघींच्याही चेहऱ्यावर अशा प्रतिक्रिया होत्या जणू कुणीतरी जोरात कानाखाली मारली. अलिशा रागाने ओरडली, कोयल, बिहेव युअरसेल्फ. हो आत्या, मी स्वतःवरच नियंत्रण ठेवेन, पण कदाचित तुम्ही विसरलात की स्वतःला कसं वागवायचं असतं. कोयल भावनाहीन स्वरात म्हणाली, वाव मॉम, तुम्ही अगदी बरोबर सांगितलं होतं. ही तर जशी तुम्ही सांगितली होती त्याहूनही वाईट आहे. आणि मिसेस कोयल, मला अजिबातच रस नाही तुमच्याशी बोलण्यात, भाडमध्ये जा. नैना चिडून म्हणाली, मिस नैना, तुझ्या घरात उभी आहेस ते कोयल विवान रॉयल यांचं आहे आणि मला वाटतं तुला तमीज नाही आहे की मोठ्यांशी कसं बोलायचं असतं. तुला वहिनी म्हणजे काय असतं याची कल्पनाही नाही. आणि जर पुढच्या वेळी माझ्या वाईफशी अशा प्रकारे बोललीस तर या घरातून बाहेर फेकून देईन. ईशा काही बोलणार इतक्यात मागून विवानचाच हा आवाज आला. हे ऐकताच नैनाचं अक्षरशः रक्तच पेटलं आणि ती रागाने वरच्या मजल्याकडे निघून गेली. विवानने कोयलचा हात पकडला आणि तिला तिच्या खोलीकडे घेऊन गेला. खालून सगळे लोक अवाक होऊन हे सगळं पाहत होते. तेवढ्यात अनिता म्हणाली, बिलकुल बरोबर केलं विवानने. आई तर आई, पण मुलगी तिच्याहूनही वाईट.
मावशी चिडत असेल किंवा नाही, पण आता जर तिने कोयल वहिनीला काही बोललं तर मी स्वतः नैनाला घराबाहेर काढीन, ईशा ठामपणे म्हणाली. पण विचार करण्यासारखी गोष्ट आहे. अलिशा आत्या जशा होत्या तशा होत्या, पण नैना तरी वेगळी असेल असं वाटलं होतं. इथे तर हद्दच झाली. आई एक वेळ समजून घ्यायचं, पण मुलगी तर त्या पलीकडेच गेली. नैना संतापात जळत वरच्या मजल्यावर गेली तर अलिशा तिच्या मागे मागे गेली. काय झालं नैना? अलिशा मुद्दाम अनभिज्ञपणाचा आव आणत बोलली. यानंतर पुढे काय झाले ते पहा आपल्या कथेच्या पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत तुम्हाला आजचा आपला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल नक्की दाबा, जेणेकरून येणाऱ्या पुढील व्हिडिओची अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळेल. धन्यवाद.